पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आराखड्यासंदर्भात आज मुंबई येथील सह्याद्री अतिथीगृहावर बैठक होणार आहे. आज दुपारी 2 वाजता या बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. मात्र पंढरपूरमध्ये येणारे मंत्री असतील, तिथले स्थानिक आमदार असतील, हे पंढरपूरमध्ये कॅरिडॉर होणार आहे असं सांगून इथल्या लोकांना विश्वासात घेऊन कॅरिडॉर करणार आहे असं सांगण्यात आलं आहे. मात्र आजच्या बैठकी संदर्भात येथील नागरिकांना काय कल्पना आहे का, त्यांना विश्वासात घेतलं जातंय का, या संदर्भात पंढरपूरच्या मंदिर परिसरातील नागरिक आणि व्यापाऱ्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. आज मुंबईत एक कॅरिडॉरची बैठक होती 2 वाजता, मुख्यमंत्री त्याला संबोधित करणार आहेत. आपल्या काय कल्पना आहे का कॅरिडॉर?
काय नाही आहे. एक वर्षभर झालं आम्हाला इथं भीतीदायक वातावरणात जगावं लागत आहे. कुठला अधिकारी येतो, कुठला मंत्री येतो, पालकमंत्री येतात, मुनगंटीवार येतात, देवेंद्र फडणवीस साहेब सोलापुरात म्हणतात, समाधान आवताडे आमदार साहेब असं म्हणतात की कॅरिडॉर करायचा, विश्वासात घेऊन करायचा. पण विश्वास नावाचा विषय कुठं मिळतो हा तर मला आजपर्यंत एक वर्षभरात बघायला मिळालेला नाही आहे. विश्वासात घ्यायचं म्हणतात आणि मिटिंग मुंबईला घेतात. मग ही तुम्ही मंजूर करून आणून देऊन मग आमच्यापाशी सांगणार आहात का हे असं केलेलं आहे? ह्याला विश्वास म्हणतात का? ह्याला विश्वासघात म्हणतात. 2 वेळा मास्टर प्लॅन झालाय. नरेंद्र मोदींनी जे काही तीर्थक्षेत्राचा विकास केलाय तिथं 40 वर्षाखाली झा साहेबांनी केलेला आहे. 2 वेळा मास्टर प्लॅन केलेला आहे. इथलं बघून जगात अनुसरण करतायत आणि तुम्ही जगाचं अनुसरण करून इथे येऊन बघतायत. वास्तविक पाहता देवस्थान, चंद्रभागा, प्राथमिक गरजा ज्या आहेत पंढरपुराच्या, ह्याच्याकडे दुर्लक्ष करून फक्त पाडापाडी उद्ध्वस्त, लोकांचे संसार कसे उद्ध्वस्त करतील त्यात भाविक, अर्धभाविक, अर्ध पुढारी, ज्ञान नसलेले पुढारी, ह्याच्यापासून ह्यांना काहीही माहीत नाही. कॅरिडॉर कशाला म्हणतात, काय म्हणतात ह्याचं ज्ञान नसणे. आणि विश्वासात म्हणजे कुठे विश्वास, कुठं पिलवला आहे, आणवलेला आहे विश्वास? आम्ही त्याशी जाऊन भेटतो ना, कुठे तो विश्वास? विश्वासात घेणार म्हणतात आणि प्रत्यक्षात मुंबई सोलापूरला मिटिंग घेतात, सगळं तयार करतात, अधिकारी इथे येऊन दाखवतात, म्हणजे लाल रेषा मारून येऊन तुम्ही आम्हाला दाखवणार, विश्वासात घेणार म्हणतात. असला विश्वास काय उपयोगाचा नाही, ह्याला विश्वासघात म्हणतात. आम्ही भारतीय जनता पार्टीला इथं मोठं केलेलं आहे. असं जर करत असाल तर आम्हाला 2 दिवसात आत्मक्लेश आणि आंदोलनं तीव्र छेडावं लागतील. 3-3 वेळा मास्टर प्लॅन करू देणार नाही, एक घराचीही वीट पडू देणार नाही, रक्त सांडणार पण आम्ही इथं काय करू देणार नाही. तुम्हाला विकास करायचा असेल, विठ्ठल मंदिरापासून 15 एकर जागा आहे शिवाजी चौकात, मेहतर समाजाची 7 एकर जागा आहे, नदीच्या पलीकडे गेलं शेकडो एकर जागा आहे. नदीच्या कडेला घाटाला जर उभा केलं तर 10 लाख आषाढीचे पब्लिक त्या घाटावर बसेल. तुम्हाला गर्दी माणसाला 40,000 देवाचं दर्शन होतंय. 10 लाख लोक इथं आणून करायचेत काय? तुम्ही दर्शन देणार आहेत? पदस्पर्श दर्शन आहे. नियोजन करा, विचार करा पंढरीतल्या नागरिकांना, पुढाऱ्यांना नव्हे. पुढाऱ्यांना आम्ही मोठे केले, पुढारी आम्हाला मातीत घालायला चाललेत. त्यामुळे विश्वास नावाचा कुठल्याच गावात मिळतो ते आम्हाला बघून येऊ द्या. दर्शन बारीचं खोडबुळ आहे, दर्शन 40,000 लोकांच्या वर होत नाही. 10 लाख लोक इथे गोळा करून करणार काय? नियोजन तुम्हाला करायला पाहिजे. आम्ही सांगतो आमचं ऐका. पंढरपूरला 1 रुपया न देता आम्ही सगळे आराखडे शासनाचे मान्य करतो पैशाशिवाय. आमच्या पाठीमागे वारकरी संप्रदाय आहे, वारकरी संप्रदायाच्या रीतिरिवाजाप्रमाणे आम्हाला चालावं लागेल. ह्या व्यतिरिक्त आम्हाला ह्या शासनाच्या कुठल्याही भोंगळ कारभाराला नाही. 40 वर्षाखाली मास्टर प्लॅन केला, मुतारीला जागा नाही आहे, एक लेडीज मुतारी नाही. तुमचं व्यवस्थापन गचाळ आहे. ह्या व्यवस्थापनावर आमचा अजिबात विश्वास नाही. देवेंद्र फडणवीस असू नाहीतर अजून जिल्ह्यातले नेते असू, आम्हाला काही घेणं देणं नाही ते.
40 वर्षापूर्वी विकास आराखडा झाला होता, मात्र भाविकांना त्या सुविधा मिळाल्या होत्या.
अजिबात नाही. दाखवून द्या, त्याचे काढा, श्वेतपत्रिका काढा. तुम्ही त्याचं काय नियोजन केलं ते सांगा ना. तुम्ही हाफिसला जागा EC संडास बाथरूम बांधलेत, भाविकांना एक मुतारी नाही आहे. तुकाराम भवन मध्ये जावा, विठ्ठल मंदिरामध्ये संडास बाथरूम EC आहेत, भाविकांना मुताला जागा नाही. तुम्ही नियोजन केलं नाही आणि तीर्थक्षेत्राचा विकास करताय. तीर्थक्षेत्राचा विकास करण्यापेक्षा दर्शन कसं होईल ह्या विचारावर बघा ना तुम्ही. ह्या मूळ मुद्द्याचा विषय सोडून पाडापाडी हा तुमची काय नशा आहे का सरकारची, की दर 2-4 वर्षानं तुम्हाला हुक लागतीये?
चांगला मोबदला देऊ, लोकांना समजून सांगू.
तुम्हाला मोबदला आम्हाला ना, आम्ही तुम्हाला मोबदला देतो. हे महाराष्ट्र शासनानं आराखडा द्यावा आमच्यापाशी, 1,500 कोटी रुपयाचा असू द्या. आमचे वारकरी आम्हाला पैसा देतात, आम्ही करून देतो वारकऱ्यांच्या सुविधेसाठी. वारकऱ्याला काय लागतंय ते तुम्हाला माहीतच नाहीये. ह्याचा अनुभव म्हणजे 40 वर्षाखाली झालेला मास्टर प्लॅन. जनतेला काय पाहिजे, भाविकांना काय पाहिजे हे नाहीच आहे. अजून सुद्धा पार्किंगच्या गाड्या पार्किंग बांधलेले आहेत, रस्त्यावरच गाड्या आहेत, गचाळ व्यवस्थापन आहे. मंदिरापाशी सुरक्षा आहे, मंदिराजवळ जाऊन बघणे, 10-10 20-20 फूट अतिक्रमण केलेलं आहे. अधिकारी इकडे तिकडे बघत जातात, काय त्यांची ताकद नाही. आता हातगाडा हलवता येत नाही नगरपालिका आणि कॅरिडॉर करायला चाललेत.
प्रशासनाने जर चांगला मोबदला इथल्या व्यापाऱ्यांना, रहिवाशांना दिला,
गरजच काय आहे मोबदला? मागच्या बारला मोबदला किती दिले? ती 20 फूट अजून पाया घालता घालता त्यांचे 3 पिढ्या गेलेत. मोबदला विकास आम्ही आराखडा राबवतो, शासनाने द्या, आम्ही पैसे देतो. वारकरी एक एक रुपया गोळा करून तुमचा आराखडा तयार करेल. शासनाचे पैसे तर 500 आणि 200 आणि 300 कोटी अजिबात नको आहेत. तुम्ही आम्ही जे दिलेला आराखडा आहे तुमच्या हातनं जमतोय का सांगा, नसलं आम्ही वारकऱ्याच्या माध्यमातून, संप्रदायाच्या माध्यमातून करून देतो. शासनाचा 1 रुपया नको आम्हाला.
आज बैठक होती मुंबईला,
माहित नाही, माहित नाही, कोणाला सांगितलं नाही. ते मुंबईला जाऊन स्वतः आराखडा तयार करणार, लाल रेषा मारणार आणि तुम्हाला सांगणार. ह्यालाच विश्वास म्हणतात. ह्याला विश्वास नाही म्हणत, विश्वासघात म्हणतात.
काय यानंतरची तुमची भूमिका काय? आता प्रत्येक जण येऊन सांगतोय की कॅरिडॉर होणारच आहे, मंत्री सांगतोय, आमदार सांगते, तुमची भूमिका काय राहणार?
हा, लोकशाहीने दिलेला मार्ग आहेत ना, 3-4 टप्पे द्यात. आत्मक्लेश आहे. आम्ही सगळे लेकर बाळासहित आमचे घरदार गेलेत. पूर्वीच्या लोकांचे आम्ही बायका रस्त्यावर बसवणार, स्वतः आमचे घरं उडत आड पाडले तर आम्ही रस्त्यावर बसून स्वयंपाक करणार. अद्भुत, अकल्पनीय आणि अविश्वसनीय आंदोलनं होतील याची शासनाने दखल घ्यावी. कुणालाही शिवीगाळ, कुणालाही नावं न ठेवता धर्म पांडुरंगाच्या वारकरी संप्रदायाच्या धर्मात बसून तुमचे सर्व आंदोलन छेडले जातील, तुम्हाला जिरीस आणलं जाईल. तुमचा आम्हाला रुपये नको आणि तुमचं पंढरपूरला रुपये नको. 350 संडास, 350 संडास दिले ते 2096 साली, 1996 साली सगळे संडास तिकडे गडप झाले. तुम्ही दिलेला पैसा दाखवा ना कुठे विकास. नदीचा विकास करा, 10 लाख लोक बसतील दोन्ही नदी किनारी. तुम्ही दोन्ही घाटं बांधा, तुमच्यापाशी किती पैसा आहे, जागतिक बँकेकडनं कर्ज घ्या, नदी स्वच्छ करा. नदीला बकाल रूप आलंय, दर्शनाला नाही पंचायत, इथं येणाऱ्या लोकांना नाही मुतारी. म्हणून तुम्ही मास्टर प्लॅन करत असाल तर पहिला मूर्खपणा पहिल्यांदा काय केलाय हे जर विस्तृतपणे सांगायला पाहिजे. जागा घेतल्या, एकेकाकडनं जागा घेतल्या, त्याचे पाडाला त्याचेच पैसे घेतले, त्याला 1 रुपया दिला नाही, 1 फूट जमीन दिली नाही. असे शेकडो लोक आहेत मास्टर प्लॅन मधले पूर्वीचे, त्यांना काही दिलं नाही. नगरपालिकेत वेगवेगळे ठराव केले, एक जागा दिली नाही. दुकानं गेले, 40 वर्षांना दुकानं मिळालेत आम्हाला. 2 दुकानं आहेत नामदेव पायरीपाशी की ते न्यायालयातनं लढा घेऊन आम्हाला मांडा लागले. तुमच्यावर विश्वास ठेवायचा कसा? तुम्ही मुंबईत सोलापुरात मिटिंगा घेता आणि विश्वासात घेऊ म्हणता. हे गोडगोड बोलणं विरोधी पक्षाला सांगा, आम्हा स्वकीयाला सांगू नका.
मुंबईला आज पंढरपूरच्या विकास आराखड्याबद्दल बैठक आहे. वारंवार सांगितलं जात आहे की पंढरपूरचा विकास आराखडा करताना इथल्या स्थानिक रहिवाशांना, व्यापाऱ्यांना विश्वासात घेऊन करतो, पण होतंय असं वाटतंय का तुम्हाला?
आम्हाला तर तो कॅरिडॉर होऊ नये, कारण का आम्ही पहिलं पोळलेल्या मास्टर प्लॅनमध्ये आम्हाला 40 वर्षांनी दुकानदारी मिळाल्या आहेत. त्यांनी काय करायचं दोन माणसांनी 40 वर्ष काय खायचं?
तुम्ही सारखं आराखडा करताय नवीन 10-10 वर्षानं, 20-20 वर्षानं, हे चुकीचं आहे सगळं ना धोरणच. आत्ता कुठं स्थिरस्थावर आम्ही झालोय तोपर्यंत तुम्ही आमच्या नरड्यावर सुरी फिरवा.
शासनाला वाटतंय की पर्यटन वाढेल, पैसा येईल पंढरपुरात.
पर्यटन वाढत असतो नेहमी, त्यात नवीन काय आहे? आणि हे कुठे चंगरा चिंगरून मनुष्य मेलाय बा कुठे इथं, हे दाखवा तुम्ही आहे मला.
आपलं कशाचा व्यापार कशाचा आहे?
माझं पूजा वस्तू भांडार, पितळी मूर्तीचं दुकान आहे.
ओके, कुठं आहे?
ठीक आहे, समोर आहे.
बर, किती वर्षांनी तुम्हाला गाळा मिळाला?
40 वर्षाने मिळाले नाही, बाधितच आहे आम्ही पूर्वीचे.
पहिलं तुम्ही बाधित आहेत. बर
तो भांडार.
बर.
हा, कसं आहे, शासन नुसतं विश्वासात घेऊन विश्वासात घेऊन असे लोकांना बोलतेत, पण त्यांचं मूळ धोरण काय आहे हे स्पष्टपणे आम्हाला सांगितलं पाहिजे. आणि कसं करणार, काय करणार हे कुठल्याच बाबतीत ते धोरण स्वीकारत नाहीत. आणि मिटिंग पुण्याला, मुंबईला आणि सोलापूरला लावतात, पंढरपुरात मिटिंग लावली पाहिजे, तिथल्या लोकांना विश्वासात घेतलं पाहिजे आणि काय असेल ते केलं म्हणजे हे केलं पाहिजे ना. आदांतरे ठेवून कुठल्याही गोष्टी काय उपयोगी नाही. आणि शक्यतो कॉरिडॉरचा काय गरज नाही, गरज नसताना त्याने हे लादलेलं आहे आमच्यावर.
आज मुंबई ते पंढरपूर विकास आराखड्याच्या संदर्भात बैठक आहे, मुख्यमंत्री संबोधित करतात. मात्र सगळेजण म्हणतात की विश्वासात घेऊन आराखडा करू किंवा कॅरिडॉर करू, आपली काय भूमिका आहे?
आता सध्या राज्यकर्ते विश्वासपात्र आहेत, ते विश्वासात घेऊन करू म्हणतात, त्यांच्यावर विश्वास ठेवायलाच पाहिजे. हे शिवाय दुसरा आपल्याकडे पर्यायच नाही. होणार आहे वर्ण मोदीपासनं ते BJPचे पंढरपूरचे अध्यक्षपर्यंत सगळेच म्हणतात होणार आहे, होणार तर हे नक्कीच आहे, करावा बी त्याचा आमचा त्यांना पाठिंबा आहे. पण इथल्या लोकांचा योग्य मोबदला, त्यांचं योग्य नियोजन झालं पाहिजे, यावर आम्ही ठाम आहेत. दुकानला दुकान, घराला घर, योग्य नियोजन पाहिजे.
काय असं बर.
आणि हे विश्वासपात्र नेते आहेत, त्यांना विश्वासात घ्यावं सगळी एवढीच आमची इच्छा आहे. दुसरं काय
आजच्या बैठक आहे, कल्पना आहे का आपल्याला?
आहे. आताच बातमी आम्हाला कळली.
बर.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.